आज आईचा वाढदिवस साजरा.
आज आईचा वाढदिवस साजरा केला तर खूप सुंदर पद्धतीने विश्व Hindu परिषद आणि गणपती मंदिर संस्थानने खूपच सुंदर पद्धतीने साजरा केला. हिंदू पारंपरिक पद्धतीने साजरा केला. एक खूपच छान वाटलं की आपल्या परंपरेच्या अनुषंगाने कधी वाढदिवस साजरा करतो, केक वगैरेपेक्षा एकदम सुंदर पद्धतीने देवांचं हे करून, स्मरण करून आणि हे केलं.
अशा
त्याच्याबद्दल मी दोघं संस्थानांचा खूप धन्यवाद करतो.
मी सुद्धा माझा स्वतःचा वाढदिवस आज इतक्या सुंदर पद्धतीने साजरा केल्याबद्दल गणेश मंदिर आणि विश्व Hindu परिषदेचे खूप खूप धन्यवाद. आज त्यांनी ही नवीन योजना चालू केली आहे, जी नवीन पिढीसाठी फार महत्त्वाची आणि योग्य चालू केल्यामुळे त्यांना नवीन पिढीतल्या सर्व लहान मुलांना सुद्धा हे कळेल की आपल्या देवाचं महत्त्व किती आहे आणि देवाबरोबर भावनिक अटॅचमेंट ही किती महत्त्वाची असते, हे आज या कृतीतून सर्वांना दिसून आलं. आणि यापुढे मुलं सर्व अशा पद्धतीनेच आपला वाढदिवस साजरा करतील अशी मी अपेक्षा करते आणि सर्व देवांकडून माझ्या या जन्मदिवशी अनेक आशीर्वाद मागते आणि माझ्या पुढील वाटचालीसाठी धन्यवाद.